jyotipunj हा भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांनी ते गुजरातचे मुख्यमंत्री असताना लिहिलेला एक ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये मोदीजींचं व्यक्तिमत्व घडवण्यात ज्या अनेक संघ कार्यकर्त्यांचा आणि प्रचारकांचा सहभाग होता, त्या संघव्रतींचं चरित्र अत्यंत प्रभावीरित्या विशद केलेलं आहे. याच ग्रंथाच्या सुरुवातीला narendrabhaiंनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. या मनोगताचं शीर्षक आहे पत्रम पुष्पम. चला ऐकू तर jyotipunj या ग्रंथातील narendrabhai मोदी यांचं मनोगत पत्रम पुष्पम. निवेदक आहेत श्री रमेश लखमापुरे.
भारताची ओळख येथील राजव्यवस्था, राज्यप्रणाली वा राज्यशक्ती यांनी होत नाही, ती होते त्याच्या सांस्कृतिक वारशाच्या आधाराने. याचा अर्थ आहे भारताच्या निर्माणात ऋषीमुनी, संत महंत, आचार्य, धर्माचार्य, दार्शनिक, वैज्ञानिक, शिक्षक यासारख्या सेवेसाठी तत्पर आणि ध्येयप्राप्तीसाठी झटणाऱ्या महापुरुषांचे योगदान. हजारो वर्षापासून एक ना अनेक मार्गांनी ही समृद्ध परंपरा चालत आली आहे. पिढ्यानपिढ्या बदलत्या काळानुसार नव्या रंगरूपासह आजही आमच्या देशात या पवित्र परंपरेची गंगा प्रवाहित होत आहे. भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात आजही हजारोच्या संख्येत असे सेवाव्रती त्याग, तपस्येच्या उज्ज्वल परंपरेसह समाजहिताच्या कोणत्या ना कोणत्या पवित्र कामाला वाहून घेतलेले पाहावयास मिळतात. विसाव्या शतकाच्या भारतात भारताचा सांस्कृतिक वारसा जपण्याच्या सेवेत समर्पित होण्याचा एक संघटित प्रयत्न करण्यात आला. हा प्रयत्न केला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने. परमपूज्य डॉक्टर हेडगेवारांनी मातृभूमीच्या सेवेसाठी व्यक्तिनिर्माणाच्या माध्यमातून समाज संघटित करण्याचे भगीरथ कार्य सुरू केले. आज जगात नेतृत्वासाठी, श्रेष्ठ व्यवस्थापनासाठी I I M, Harvard, Stanford यासारख्या हजारो संस्था कार्यरत आहेत. विशिष्ट गुणांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी या संस्था प्रयत्नरत असतात. त्या जगप्रसिद्धही आहेत. पण कधी कधी नेतृत्वाच्या या पाश्चिमात्य शैलीसमोर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने मांडलेल्या भारतीय शैली याचा तुलनात्मक अभ्यास केल्यास एक सुखद धक्का मिळतो.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं वैशिष्ट्य म्हणजे आकर्षित करणाऱ्या, चमक दमक दाखविणाऱ्या बाबी सोडून त्याग, तपस्या, निष्ठा, प्रतिबद्धता यांना महत्त्व दिले जाते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक स्वयंसेवक म्हणून मला या परंपरेत संस्कार प्राप्त करण्याचे भाग्य लाभले आहे. माझ्या व्यक्तिमत्वातील क्षमतेतील उणिवांमुळे संघाचे संस्कार ग्रहण करण्यात माझ्यात काही त्रुटी राहिल्या असतील, उणिवा राहिल्या असतील, पण आज माझ्याजवळ जे काही सर्वोत्तम आहे त्यात या संस्कार प्रवाहाच्या आचमनाने अत्यंत उच्च स्थान आहे. माझ्या या संस्कार यात्रेदरम्यान मला जगाच्या नजरेत अतिशय लहान पण प्रत्यक्षात महान व्यक्तिमत्वाच्या जवळ जाण्याची संधी मिळाली. त्यांचे प्रेम, त्यांचे सानिध्य माझ्या संस्कार यात्रेसाठी प्रेरणास्रोत ठरते. या नावांची यादी फार मोठी आहे, पण वेळेची मर्यादा असल्याने काहींचेच पुनस्मरण करीत आहे. कोणतीही कशाचीही अपेक्षा न करता जीवन समर्पित करणाऱ्या या उज्ज्वल परंपरेची फारच कमी लोकांना माहिती आहे. जीवनाचा प्रत्येक क्षण आणि शरीराचा प्रत्येक कण मातृभूमीच्या सेवेत अर्पण करणाऱ्या अशा समाजशिल्पकारांचे क्वचितच स्मरण केले जाते, पण त्यांच्या व्यक्तिमत्वाचा सुगंध आजही दरवळत आहे. कधीकधी अशा प्रेरणास्रोतांचे स्मरण ऊर्जास्रोत ठरतो आणि म्हणून अंतर्मनाच्या आनंदासाठी, सर्वांच्या सुखासाठी समाजशिल्पकारांच्या जीवनातील सुगंधाला शब्दांच्या ओंजळीत साठवून पुस्तक रूपात अभिव्यक्त करण्याचा एक विनम्र प्रयत्न केला आहे. अशा श्रेष्ठ जीवनांचे, व्यक्तिमत्वांचे मूल्यांकन करण्याची ना माझी योग्यता आहे ना माझी क्षमता. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात अनेक उज्ज्वल प्रसंग असतात. प्रत्येक महान व्यक्तिमत्वातून केवळ पळीभर घेऊन ते वाचकांना अर्पण करीत आहोत. एक स्वयंसेवक या नात्याने या पुस्तकातील शब्दांमधून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या महान परंपरेला मी एक ओंजळ अर्पण करीत आहे, ऋण स्वीकार करीत आहे. वाचक मित्रांना या पुस्तकातून संघ समजून घेण्याची एक संधी मिळेल असा मला विश्वास आहे. jyotipunj च्या मराठी आवृत्तीच्या रचनेत अमेय प्रकाशन पुणे यांनी केलेले प्रयत्न सहर्ष स्वीकारित आहे. Narendra Modi.